केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षा दोन हजार चोवीसचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. त्यात राज्यातील अर्चित डोंगरे यांनी देशात तिसरा क्रमांक पटकावला. शक्ती दुबे यांनी देशात पहिला तर हर्षिता गोयल यांनी द्वितीय क्रमांक पटकावला असून मुलींनी निकालात आघाडी घेतली आहे. राज्यातील पन्नासहून अधिक उमेदवार या परीक्षेत यशस्वी ठरले आहेत. यू पी एस सीने प्रसिद्धीपत्रकाद्वारे निकाल जाहीर केला. यू पी एस सीतर्फे नागरी सेवा परीक्षा दोन हजार चोवीसमधील लेखी परीक्षा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये तर मुलाखती जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात आल्या. त्यानंतर शिफारस पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. नागरी सेवा परीक्षा एकूण एक हजार एकशे एकोणतीस पदांसाठी राबविण्यात आली. त्यात भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकशे ऐंशी, भारतीय परराष्ट्र सेवेच्या पंचावन्न, भारतीय पोलीस सेवेच्या एकशे सत्तेचाळीस, केंद्रीय सेवा गट अ च्या सहाशे पाच तर गट ब च्या एकशे बेचाळीस जागांचा समावेश आहे. त्यातील पन्नास जागा दिव्यांग उमेदवारांसाठी राखीव असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.